बांधकाम कामगारासाठी आता खुशखबर आहे, कारण ऑनलाईन पोर्टल आता सुरू करण्यात आलेलं आहे. परंतु यावेळेस ऑनलाईन पोर्टलमध्ये खूप सारे बदल करण्यात आलेले आहे. तसेच खूप सारे नियमसुद्धा बदले बदललेले आहेत. बदललेले सर्व नियम जाणे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या कामगारांनी स्कॉलरशिपसाठी किंवा कोणत्या दुसऱ्या क्लेमसाठी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे आणि कागद पद पडताळणीसाठी तारीख घेतलेली आहे, तर त्यांच्या तारखेमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. ज्या कामगाराचे कागदपत्र पडताळणी झालेली आहे त्यांना काही गर करायची गरज नाही, परंतु ज्यांची कागदपत्रे पडताळणी करायची तारीख आली नाही, अजून त्यांची कागदपत्र पडताळणी झालेली नाही, तर त्यांच्यासाठी फार महत्त्वाची सूचना आहे. तर अशा कामगारांना आता ऑनलाईन पोर्टलमधून तुमची तारीख बदलून घ्यायची आहे आणि तुमच्या जवळच्या तालुका केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला ते कागदपत्र पडताळणी करायची आहे. आणि त्याचप्रमाणे जे नवीन कामगार आहेत किंवा ज्यांचं नूतनीकरण करायचं राहिलेलं आहे त्यांचे बी सुद्धा नियम यावेळेस बदललेले आहेत. तर आता पोर्टलमध्ये आणि दुसऱ्या नियममध्ये काय काय बदल झालेले आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी IRSHAD KHAN PATHAN आपल्यासाठी अशीच माहितीची व्हिडिओ आणत असतो. तर आता कम्प्युटरवर आपण मंडळाच्या वेबसाईटवर येऊता आणि तिथं जे नोटीस आलेली आहे ते एकदा थोडक्यामध्ये पाहूता. त्याच्यावर बघा सर्व नियम इथं मेन सूचना इथं दिलेली आहे, तर ते समजून घ्या. तर बघा, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एन्ट्रीचे काम बंद करण्यात आले आहे. म्हणजे आता तालुका केंद्रामध्ये तुमचे ऑनलाईन फॉर्म भरल्या जाणार नाहीत, तुम्हाला बाहेरून ऑनलाईन कर करण्यासाठी जायचं आहे. त्याच्यानंतर बघा, बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. तर तुम्हाला आता बाहेरूनच ऑनलाईन करायचं आहे, तिथं तालुका केंद्रामध्ये जायची गरज नाही. तुम्ही कुठेही जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता किंवा मोबाईलवरून मोबाईलवरून सुद्धा तुमचा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा, अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. तर बघा, इथं एक हा असा ऑप्शन आलेला आहे, तर इथून तुम्हाला आता तुमचा के पडताळणीसाठी तालुका केंद्र निवडायचं आहे. तर तिथं तुम्हाला त्या तारखेत जाऊन तुमचे कागदपत्र दाखवायचे आहे आणि तुमचे ते पडताळणी करून घ्यायचं आहे. तर एक लक्षात घ्या, तालुका केंद्रावर कामगाराला स्वतः जायचं आहे, त्याच्याशिवाय तुमचं काम होणार नाही, तुम्हाला स्वतः जा जावे लागणार आणि ओरिजिनल कागदपत्र सोबत घेऊन जावे लागणार आहे. आता समोर बघा, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ह्या तारखा निवडायची सुविधा दिलेली आहे. तर सहा तारखेपासून सुरू झालेलं आहे बघा. आणि निवडलेल्या तारखेपासून मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरवलेल्या तारखेस व ठरवलेल्या ठिकाणी हजर ना राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. जर तुम्ही त्या तारखेला तिथं गेले नाही तर तुमचा अर्ज मंजूर होणार नाही, तो डायरेक्ट नामंजूर केला जाईल.
म्हणजेच ऑनलाईन फॉर्म भरल्यावर किंवा नूतनीकरणाचा फॉर्म भरल्यावर किंवा क्लेम केल्यावर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणे फार आवश्यक आहे. तर बघा, आता इथं एक न नवीन आणि महत्त्वाची सूचना आहे बघा, हे जाणून घेणे फार आवश्यक आहे. तर ज्या कामगारांनी कोणत्याही लाभासाठी अर्ज भरलेले आहे, म्हणजेच स्कॉलरशिपसाठी किंवा कोणत्या इतर क्लेमसाठी फॉर्म भरलेला आहे, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे, जाणून घ्या. तर पहा, ज्या लोकांनी कामगार प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पड पडताळणीसाठी अगोदर तारीख घेतलेली आहे त्यांची तारीख रद्द करण्यात आलेली आहे. तर पहा, त्यांची तारीख आता रद्द करण्यात आली, आता त्यांना नवीन तारीख घ्यायची आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाचा कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. तर आता तुमचे जुने तारखा ह्या रद्द करण्यात आलेल्या आहे, आता तुम्हाला इथून नवीन तारीख निवडून घ्यायची आहे. तर समोर पहा, रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट ह्या बटनावर क्लिक करायचे आहे. तर बघा, इथं तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर इथं एक ऑप्शन दिलेला आहे, change appointment date for claim. तर इथं जाऊन तुम्हाला तुमची तारीख आणि तुमचं जे पडताळणीचं ठिकाण आहे ते तुम्हाला बदलून घ्यायचं आहे. आता ते तारीख अपॉइंटमेंट डेट बदलत्या वेळेस बघा तुम्हाला काय काय करायचं आहे ते थोडक्यामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला सिस्टम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल, तर तिथं तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक भरल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवर एक ओ टी पी जाईल. ओ टी पी पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोच पावती क्रमांक भरायचा आहे. म्हणजे तुम्हाला बदल बदलण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक आणि ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस तुम्हाला एक पावती मिळाली असेल, त्याच्यावर एक पोच पावती क्रमांक असते, तो पोच पावती क्रमांक टाकणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता आणि त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. तो पोचपावती क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला तिथं डेट निवडायची आहे आणि तुम्हाला ते तुमचं ठिकाण आणि जागा निवडून तुम्हाला नंतरची तारीख घेऊन तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. तर बघा, एक छोटी अत्यंत माहित महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी. तर बघा, आता तुमच्या जवळचं सुविधा केंद्र कुठं आहे हे माहीत कसं करावं आणि त्यांचा पत्ता कुठं बघावा, तर यासाठी मी तुम्हाला ते एकदम अत्यंत माहिती सांगणार आहे. तर यासाठी बघा, इथं तुम्हाला पोर्टलवर यायचं आहे. ठीक आहे, पोर्टलवर आल्यावर आता या वेबसाईटची लिंक बघा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि तुमचा तुम्हाला वेबसाईट माहीत नसेल तर बघा इथं आपल्या गुगलवर यायचं आहे. गुगलवर सर्च करायचं आहे Mahabocw. तिथं आल्यानंतर बघा इथे एक पहिला ऑप्शन दिलेला आहे Mahabocw. हे तुम्ही मोबाईलवरून सुद्धा करू शकता. इथून तुमची वेबसाईट ओपन होईल. तर वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, एकदम खाली या. खाली आल्यावर बघा इथं कॉन्टॅक्ट अस असा एक ऑप्शन दिलेला आहे. बघा इथं एक ऑप्शन आहे, इथं क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर आता बघा तुम्हाला अजून थोडं खाली यायचं आहे. तर इथं एक इथं ऑप्शन दिलेलं आहे बघा, taluka worker facilitation centre address and incharge contact detail, म्हणजे तुमचं तालुका सुविधा केंद्र आणि त्याचा पत्ता आणि त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल इथं दिलेले आहे. तर यासाठी बघा इथं तुम्हाला हे डाउनलोड इथं एक ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचं आहे. आता डाउनलोड केल्यावर बघा तुमची एक एक्सेल फाईल डाउनलोड होईल, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे.
आता बघा, हे कोणाच्या मोबाईलमध्ये डाउनलोड फा एक्सेल फाईल उघडत नसेल तर त्यासाठी प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला कोणता एक एक्सेलचा एक ॲप घ्या, तिथं तुम्हाला हे तुमची फाईल ओपन होणार आहे. कारण की फाईल पी डी एफमध्ये नाही दिलेली आहे, एक्सेलमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला ही फाईल ओपन करता येत नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो, गुगल ड्राईव्हवर पी डी एफ करून ते अपलोड करतो, तुम्ही तिथूनसुद्धा पाहू शकता. तर हे ओपन केल्यानंतर बघा, तर बघा आता ओपन केल्यानंतर तुमच्या इथं लेफ्ट साईडला बघा, डाव्या साईडला इथं जिल्ह्याचं नाव दिलेलं आहे, इथं तालुक्याचं नाव आणि प्रत्येक बघा तालुक्याच्या नावाच्या समोर त्यांचा पत्ता, त्यांचं ते जे कॉर्डिनेटर आहे म्हणजे तिथं ज्यांच्याकडे हा चार्ज दिला आहे त्या साहेबाचा नंबरसुद्धा आहे आणि नाव आणि नंबरसुद्धा इथं दिलेले आहे. तर इथून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, इथून कॉल करूनसुद्धा जाऊ शकता आणि या ॲड्रेसवर जाऊन तुम्हाला तुमचं ते व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर बघा, ऑनलाईन प्रणालीमध्ये सुद्धा फॉर्म भरता वेळेस थोडे ब थोडे बदल करण्यात आलेले आहे. तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, त्याचा मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN PATHAN आपल्यासाठी अशीच माहितीची व्हिडिओ आणत असतो.